रिपाईचे जिल्हा अध्यक्ष, नगरसेवक तथा मनपा स्थायी समिती सदस्य तसेच प्रभाग क्रमांक 9 मधून आरक्षित जागेतून मनपाची उमेदवारी करणारे प्रकाश लोंढे यांच्या हस्ते सत्यम चषक 2016 या भव्य tennis day night underarm cricket स्पर्धांचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाले. श्रमिक नगर येथील श्री तुळजाभवानी माता मंदिराच्या भव्य प्रांगणात शिवाजीनगर, श्रमिक नगर येथील विविध युवकांच्या मंडळास PL group सातपूरच्या वतीने आयोजित केलेल्या या भव्य क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी 31,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 15,000 रुपये तर तृतीय क्रमांकासाठी 11,000 रुपये तसेच सर्वोत्तम फलंदाज, गोलंदाज, मॅन ऑफ the सिरीजसाठी हजारो बक्षिसांची रक्कम ठेवण्यात आलेली आहे. या स्पर्धांमध्ये सातपूर, नाशिकसह जिल्हाभरातून 32 क्रीडा संघांनी सहभाग नोंदविला असून स्पर्धांच्या अंतिम दिवशी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ घेण्यात येणार आहे. श्रमिक नगर फ्रेंड सर्कल तसेच PL ग्रुपचे प्रशांत गांगुर्डे, मनोज जाधव, अमोल साबळे यांनी आयोजित केलेल्या सत्यम चषक क्रिकेट स्पर्धेचे प्रकाश लोंढे, सिद्धार्थ कांबळे, दिलीप झालटे, उत्तम सोनवणे, मुकुंद आयरे, मिलिंद भालेराव, संजय बोधक, बाळा कदम, राजू बुकाने, जगदीश काळे, अनिश शेख, सुनील आहिरे, सुरेंद्र लोहारी आदी मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच क्रिकेट खेळून उत्साहात उद्घाटन संपन्न झाले. प्रकाश लोंढे यांच्या वतीने 31,000 रुपये व लोंढे यांच्या वतीने 15,000 रुपयांची प्रथम व द्वितीय क्रमांकाची बक्षिसे ठेवण्यात आलेली आहे. उद्घाटनाप्रसंगी स्पर्धेतील स्पर्धकांची ओळख परेड करत टॉर्च उडवून दोन संघ प्रथम खेळण्यासाठी निवडण्यात आले. परिसरातील युवकांमध्ये क्रीडा स्पर्धांविषयी आवड निर्माण व्हावी याकरता अशा स्पर्धांची गरज असून परिसरातील नागरिकांना कुठलाही त्रास होऊ न देता शांततेने स्पर्धा पार पाडण्यात याव्या असे यावेळी प्रकाश लोंढे यांनी सांगितले.
ताकदीनं, जिद्दीनं आणि हिमतीनं कोणत्याही राजकारण, कोणत्याही धर्मकारण, कोणत्याही पद्धतीचं अवहेलना आणता आज समाजाची प्रगती कशी होईल, तरुण कार्यकर्त्याला नव्हे वयोवृद्ध सुद्धा खेळणार आहेत, मला असं कळलंय वयोवृद्ध सुद्धा या खेळामध्ये खेळणार आहेत, त्यांचं सुद्धा प्रोत्साहन वाढवण्यासाठी मला असं वाटतं माझ्या PL ग्रुपच्या आणि माझ्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. पत्रकार, छायाचित्रकार गोरे साहेब असतील की पगार साहेब असतील हे सुद्धा उपस्थित आहेत. या मंडळाच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की कोणत्याही पद्धतीनं वाद होणार नाही. हा जो बक्षिसा वितरणाचा समारोह सुद्धा या ताकदीनं झाला पाहिजे. 31,000, 21,000 आणि 11,000, मला असं वाटतं जवळजवळ 75,000चा हा बक्षीस वितरणाचा फक्त प्रथम खेळाडूला आहे. उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक असे विविध प्रकारचे नियम अटी असणारे स्पर्धकांना सुद्धा बक्षीस दिलं जाईल. आपल्यापैकी सुद्धा कोणाला जर कोणी सिक्स मारणार असेल, हॅट्रिक सिक्स मारणार असेल, हॅट्रिक फोर मारणार असेल, उत्कृष्ट झेल घेणार असेल, याला सुद्धा आपल्या वतीनं 1500 रुपयाचं प्रोत्साहन म्हणून बक्षीस दिल्या जाईल. ते मात्र तुम्ही मंडळाच्या कार्यकर्त्याकडे प्रथम जमा करावे. तुमचं नाव मात्र निश्चित अनाऊन्स करण्यात येईल. कोणालाही आपल्यापासून अजिबात त्रास होणार नाही याची सुद्धा दखल या सदर कार्यकर्त्यांनी घ्यावी. आपला मस्तीत पण शिस्तीत हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केलाय. सुरुवात जर अशी मजबूत असेल तर मला वाटतं शेवट सुद्धा मजबूत असेल. म्हणून जे आयोजक संयोजक आहेत, श्रमिक फ्रेंड सर्कलच्या सर्व कार्यकर्त्यांचे आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे.
यावेळी आयोजकांच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पहिल्या सामन्यातील उत्कृष्ट खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येऊन प्रकाश लोंढे यांच्या हस्ते आयोजकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील क्रीडाप्रेमींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.